नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी उभा आहे एकुरका तालुका कळंब येथील सिद्धेश्वर माणिकराव घोगरे यांच्या शेतामध्ये मी उभा आहे. याच्यामध्ये गेल्या वर्षी यांनी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये म्हणजे पोकरा योजनेतून अडीच एकरवर पेरूची लागवड केली. बरं, त्यांनी याच्या अगोदर यांनी मोठ्या प्रमाणात टरबुजाचा आंतरपीक म्हणून त्यांनी घेतलेलं आहे. टरबुजापासून त्यांना अडीच लाख रुपयाचा निव्वळ फायदा झालेला होता. सध्या यांच्या शेतामध्ये टोमॅटोचं आंतरपीक आहे. टोमॅटोची आपण स्थिती पाहतच आहात, एकदम चांगल्या पद्धतीचा चांगल्या दर्जाचा टोमॅटो इथं आलेला आहे आणि टोमॅटोमधून यांना जवळपास पाच लाखापर्यंत, पाच ते सहा लाखापर्यंत निव्वळ नफा होऊ शकतो. अशा प्रकारे फळबाग लागवड करावी.
माझं नाव सिद्धेश्वर माणिकराव घोगरे, राहणार एकुरका, तालुका कळंब. माझं शिक्षण दहावी पास आहे आणि मी शेती करतोय सध्या. माझी पोखरा योजनेतून अडीच एकरवर पेरू लागवड केलेली आहे आणि पेरू लागवडीमध्ये मी सुरुवातीला काकडी घेतली. काकडीचे पन्नास हजार रुपयाचं उत्पन्न झालं. त्याच्यानंतर मी कलिंगड घेतलं. कलिंगडाचं माझं दोन लाख रुपयाचं उत्पन्न झालं अडीच एकरमध्ये. आणि त्याच्यानंतर आता हे जूनमध्ये काय उत्पन्न खाली रान ठेवून शेणखतानं ही ते सगळं मडवून घेतलं ना. त्याच्यानंतर मी आता ऑगस्टमध्ये पंचवीस ऑगस्टला टमाटाची लागवड केली आहे आणि टमाट्याची लागवड केली आहे. टमाट्याचे अपेक्षित उत्पन्न आहे मला असं साधारणतः एक पाच ते सहा लाख रुपये आजच्या भावामुळं. आजचं भाव पाण्या सगळीकडं पाऊस जास्त झाल्यामुळं, अति पाऊस काळ झाल्यामुळं, ओला दुष्काळ झाल्यामुळं की माझं प्लॉट मी अतिशय जीवाच्या पाठ झोपला आहे आणि मला अपेक्षित उत्पन्नाचे पाच सहा लाख रुपये होईल मला. आणि प्रत्येकानं जर फळबाग करून फळबागमध्ये आंतरपीक घेतलं तर काही सुद्धा अडचण येणार नाही. पेरू चालू होईपर्यंत आंतरपीक शंभर टक्के घेता येतं. हे माझं जिवंत उदाहरण मी आज तुम्हाला सांगतो. समजा फळबाग लागवड केली त्याच्यामध्ये आंतरपीक घेता येत नाही असं हे ब्रह्म चुकीचं आहे. ते प्रत्येकानं फळबाग लागवड करावी. किमान पाच एकर जमीन असली तर किमान दोन एकर ती फळबाग लागवड करावी. शाश्वत उत्पन्न आहे. पाऊस काळ जास्त झाला, पाऊस कमी झाला तरी बी ही दम धरायची व्हरायटी आहे. कमी पाण्यावर लागवड केली जाते जांबाची आणि तिचं चांगलं पीक निघतंय आणि त्याच्यामध्ये दोन वर्ष आंतरपीक आपल्याला आरामात घेता येतं, हे मी आज दाखवून दिलंय. आणि थोडी आहे आणि प्रत्येकानं फळबाग लागवड किमान पाच एकर जमीन असली तर किमान एक एकर दोन एकर ती फळबाग लागवड करावी असं माझं शेतकऱ्याला विनंती, अशी शेतकऱ्याला माझी विनंती आहे.
त्याचबरोबर आंतरपीक म्हणून आपण टोमॅटो आणि भाजीपालासारखे छोट्या छोट्या कालावधीचे आपण आंतरपीक घेऊ शकतो. आणि ह्या योजनेमध्ये शंभर टक्के फळबागला अनुदान आहे. आपण सर्वांनी फळबाग लागवड करावी असं मी सर्वांना आवाहन करतो.